आणि बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेला वंदनीय भिक्खू संघ, विशेषतः भदंत विशुद्धानंद महाथेरो, मी नेहमी असं म्हणत असतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जर एखादा क्रियाशील परिणामकारक असा जर सामाजिक न्यायमंत्री कुणी झाला असेल तर ते चंद्रकांत हंडोरे. या ठिकाणी ते आवर्जून उपस्थित आहेत. आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब, सूर्यकांताताई गाडे, दिनकरजी ओंकार, अरविंद कांबळे, संतोष भिंगारे आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी आपल्याला एक विनंती करणार आहे. राजकीय काही असो, पण धम्माच्या मंचावर आपले दिग्गज नेते एकत्र बोलावण्याचं काम राजू कांबळे यांनी केलेलं आहे. त्याच्यासाठी आपण त्याचं अभिनंदन करणाऱ्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. इथं रामदास आठवले साहेब बोलून गेले, डंबाळेजी बोलले, राहुलजी, दिनकर ओंकार आणि हंडोरे साहेबांनी महाबोधी महाविहाराचा इतिहास तुमच्यासमोर ठेवला. सूर्यकांताताई बोलल्या. हा संघर्ष आजचा नाही. श्रीलंकेमध्ये जन्माला आलेला एक भिक्खू भारतात येतो अठराशे एक्क्याण्णवला. त्या भिक्खूचं नाव आहे अनागारिक धम्मपाल. हा अनागारिक धम्मपाल भारतात येतो, त्या काळातल्या व्हॉइसरायला भेटतो आणि त्या काळामध्ये व्हॉइसरायला निवेदन देतो की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या. अठराशे एक्क्याण्णव पासूनचा हा संघर्ष सुरू आहे. एकशे चौतीस एकशे चौतीसावं वर्ष आहे. त्या काळामध्ये तर जसं हंडोरे साहेबांनी सांगितलं की चार बौद्ध, चार हिंदू, एक कलेक्टर, तोही हिंदू असला पाहिजे. हा जो कायदा आहे हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासला झाला, पण अठराशे एक्क्याण्णवला सगळेच्या सगळेच हे हिंदू होते.
खूप चर्चा आणि विस्तारानं हांडोरे साहेब आणि इतर सगळेच हे बोललेले आहेत, त्या तपशिलात मी जात नाही. मी राजूचंही कौतुक करतो ते यासाठी की त्यानं या समारंभाचा मला अध्यक्ष केला. हेतू हा की अध्यक्षानं कमीत कमी बोलावं. महाबोधी महाविहाराचा हा प्रश्न संसदेत गाजतोय, बाहेर आपण रस्त्यावरची लढाई लढतो आहोत आणि एकजूट होऊन जर आपण ठोसा मारला तर निश्चितच महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात येऊ शकतं. आपला पंतप्रधान हा इथं राम राम करतो, राम राम करतो आणि देशाच्या बाहेर गेला की मग सांगतो मी बुद्ध भूमीतून आलेलो आहे. इतका तर तो चतुर आहे गडी. पण तरीही जनरेटा जर निर्माण झाला, आपल्याला लढाईची काही कमी सवय नाही. रस्त्यावर येऊन लढाई करणं हे आपल्याला काही नवीन नाही ताई. म्हणून देशभरातला बौद्ध आणि देशभरातला आंबेडकर राईट हा महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी रस्त्यावर येऊन लढतोय. आपणही त्यात सामील झालं पाहिजे. जसं आठवले साहेब म्हणाले, हांडोरे साहेब म्हणाले की बौद्धांची मोठ्या प्रमाणातली संख्या कुठं असेल तर ती महाराष्ट्रात आहे. बुद्धगयेमध्ये फारसे बौद्ध नाहीत आणि त्यामुळं बिहारमध्ये ते आंदोलन उभं राहणं हे शक्य नव्हतं. महाराष्ट्रातल्या बौद्धांनीच हा लढा हा अधिक तीव्र केलेला आहे आणि बौद्धांच्या हातात व्यवस्थापन येईपर्यंत त्या महाविहाराचं हा लढा आपण लढूया, एकजुटीनं लढूया, बाबासाहेबांची इमानदार लेकरं म्हणून लढूया, एवढा मी आपल्याला आवाहन करतो. आणि आपण शांतपणे मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. राजूचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की आपल्या सगळ्या नेत्यांना किमान धम्मासाठी एकत्र यावं त्यांनी, आणि आपले नेते हे अधिक समजदार आहेत, समंजस आहेत, त्यामुळं ते धम्माच्या कामासाठी एकत्र आले. त्या नेत्यांचं सुद्धा आपण कौतुक करू, अभिनंदन करू. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.